नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या निवासस्थानी आलात, सोबत सुनीताताईंना घेऊन आलात. सुनीताताईंचा पक्ष आहे शिवसेना, काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना घेताय?
हो, नक्कीच सुनीताताईंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश द्यावा ही विनंती करण्यासाठी आज आम्ही तळागाळातील सर्व जनसमुदाय या ठिकाणी आलेलो आहेत. वाणी साहेब, तुम्ही निश्चितच उशिरा आलात, त्यामुळं तुम्हाला प्रत्येकाचा आक्रोश हा समजला नाही, कारण की प्रत्येकाने तळागाळात येऊन प्रत्येकाने त्यांच्या भावना इथं व्यक्त केलेल्या आहेत. जे अतुलदादा बेनके विधान विधानसभेला उभे होते त्याच्यामध्ये जो पराभव झाला आहे त्यांचा, तर त्याच्यामध्ये जर सातत्याने आपणच स्वतः त्याचे जबाबदार आहोत आणि तो प्रत्येक आक्रोश ह्या माणसाने आता इथं व्यक्त केलेला आहे आणि सुनीताताईंना पक्षामध्ये घ्यावं ही सगळ्यांची सदिच्छा आहे.
अतुल बेनके यांच्या पराभवाला कोण जबाबदार, म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे?
अतुल बेनके साहेबांच्या पराभवाला तसं म्हणायला गेलं तर आज सगळी जनता म्हणजे आदिवासी भागात जो आदिवासी आदिवासी समाजाचा नेता किंवा आदिवासी समाज म्हणून ज्यांनी आज उमेदवारी उभी करून आज पराभव करण्याला कारण स-, तसं मा-, त्यांचं नाव म्हणायला गेलं तर लांडे साहेब, त्यांनी आज अतुलदादा यांच्या पराभवाला कारणीभूत आहेत.
नाव काय त्यांचं? देवराम लांडे.
हो,
मग तो देवराम लांडे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यास इच्छुक आहे. सुनीताताईंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन उमेदवारी द्यावी का देवराम लांडेंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन माई लांडेंना उमेदवारी द्यावी?
आत्ता आमच्या प्रत्येक तळागाळातील म-, समस्या आणि माणसाच्या प्रत्येक सरपंचाची हीच भूमिका आहे का सुनीताताई बोऱ्हाडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नक्कीच उमेदवारी मिळावी आणि त्यांना पक्षामध्ये घ्यावे. देवराम लांडे साहेबांनी हा प्रत्येक वेळेस पक्ष बदललेला आहे, त्यामुळं त्यांचा विचार हा पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे, त्यांना प-, घ्यायचं की नाही ते ठरवतं.
पण कार्यकर्ता म्हणून विरोध?
कार्यकर्ता विरोध, कार्यकर्ता म्हणून विरोध म्हणण्यापेक्षा पक्षश्रेष्ठी सर्वात महत्त्वाचे आहे. आणि आज अतुलदादा बेनके युवा मंच यांच्या माध्यमातून जरी आम्ही काम करत असलो तरी त्याची निर्णय क्षमता त्यांच्यावर रा-, राहील आणि ते घेतील.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद उमेदवार म्हणून माई लांडे सक्षम ठरतील की सुनीता बोऱ्हाडे?
हे बघा, उमेदवार प्रत्येकजण होऊ शकतो, उमेदवारांना
सक्षम, विजयाची खात्री.
विजयाची खात्री सुनीताताई बोऱ्हाडे यांच्या पाठीमागे राहील, कारण की आज तळागाळामध्ये जात असताना सुनीताताईंनी जे काम सातत्याने चार वर्षापासून इथं केलेलं आहे या जिल्हा परिषद बाराव गटामध्ये, तर नक्कीच त्याची पोचपावती त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही जनता.
जे माई लांडेंना जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेतलं तर तिथलं आपलं सीट जाईल.
अ, कदाचित अशी, अ, शक्यता आहे.
सुनीताताईंसोबत तुम्ही आता फिरताय, काय आदिवासी भागातील मतदारसंघातील माहोल?
आदिवासी भागामध्ये जनतेचा हाच विचार आहे का सुनीताताई बोऱ्हाडे ह्या खूप, अ, साध्या आणि सरळ म-, वृत्तीच्या आहेत आणि त्यांची विजयाची ढाल नक्कीच, अ, ह्या बाराव जिल्हा परिषद गटामध्ये, अ, गुलाल म्हणून घेऊन उधळण्यास येणे.
सुनीताताई, आता तुम्ही काय सांगाल? माजी आमदार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी आलात, एवढ्या महिला आहेत, बाकी सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये सुनिता बोऱ्हाडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन उमेदवारी द्या, कार्यकर्त्यांनी उत्साहाने त्यांच्या भावना मांडल्या. तुम्हाला काय वाटतंय?
वाणी साहेब, पहिल्यांदा तुम्हाला नमस्कार करते. आज आम्ही आमदार साहेब यांच्या निवासस्थानी या ठिकाणी खरं तर सर्व कार्यकर्ते असतील, सर्व माझ्या महिला सरपंच असतील, सर्वच ह्या ठिकाणी खरं तर उपस्थित राहिले. आम्ही ह्या ठिकाणी खरं तर आमची उमेदवारी मागण्यासाठी कमलताई असतील, मी असेल, नीलम असेल, आम्ही आमची उमेदवारी मागण्यासाठी खरं तर ह्या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि तुम्ही तुम्हाला यायला खरं तर थोडा उशीर झाला. आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, सर्व महिला सरपंचांची एकच आक्रोश होता की सुनीताताई आणि नि कमलताई, नीलमताई ह्या तिघींनाच उमेदवारी भेटावी आणि जिल्हा परिषदचा बारो तांबे गटामधला हा गुलाल आम्ही नक्कीच उधळणार. ही खरं तर तुम्हाला मी या ठिकाणी खरं तर विजयाची ग्वाही देते.
म्हणजे धनुष्यबाण सोडून हातामध्ये राष्ट्रवादीचं घड्याळ बांधायला तयार?
हो, नक्कीच.
काय ताई, तुम्हाला काय वाटतं, सुनीताताई जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्या काय होईल?
नक्कीच विजय आमचा. सुनीताताईंच्या मागच आम्ही ठामपणे आहे. मी बेलसरगावची सरपंच.
आणि माई लांडे आल्या तर?
नाही, त्यांना आमचा सपोर्ट नाहीच राहणार.
मावशी, तुम्हाला काय वाटतं, माई लांडे की सुनीताताई बोऱ्हाडे?
सुनीताताई बोऱ्हाडे.
माई लांडे का नको?
नाही म्हणजे आता गेले चार पाच वर्ष शेळकंदे ताई, आपले बोऱ्हाडे ताई सुखादुखात प्रत्येकाच्या सहभागी आहेत आणि त्यांचं फिरायचं काम चालूच आहे. म्हणजे त्यामुळं त्यांचाच परिचय जास्त आहे ना, त्याच्यामुळं सुनीताताई बोराडेच ह्या विजयी होती आणि कमलताई शेळकंदे आणि नीलमताई ह्याच विजयी होती.
काय तुम्हाला काय वाटतं, माई लांडेंना राष्ट्रवादीत घ्यावं की सुनीताताई बोराडेंना?
सुनीताताई बोराडेंना.
काय त्याचं कारण काय?
कारण त्या गेल्या चार पाच वर्षे प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. त्यांचं नेतृत्व चांगले आहे, त्यामुळे त्यांना राष्ट्रवादी घ्यावं.
तुमचं काय नाव, गाव कुठलं?
माझं नाव भागाबाई पांडुरंग पारधी, मी हातवीज गावची माजी सरपंच.
हातवीज गावचा सपोर्ट जास्त कोणाला राहील, माई लांडेंना का सुनीताताईंना?
सुनीताताई बोराडेंना.
काय त्याचं कारण? कामाच्या महिला म्हणून सुनीताताई?
हो हो.
पण त्यांचा पक्ष शिवसेना आहे.
नाही.
राष्ट्रवादीत यावं काय?
हो.
बेनके साहेब काय म्हणाले?
सुनीताताई बोराडेंना तिकीट.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.